श्रावणाच्या पावसात निसर्ग न्हावून निघतो आणि त्या निसर्गाचं रक्षण करणारा नागदेवता आठवतो. आज आहे नागपंचमी, आपल्या संस्कृतीतील एक पुरातन, पवित्र आणि निसर्गप्रेम सांगणारा दिवस. आजच्या दिवशी आपण वंदन करतो त्या नागदेवतेचं, जो पृथ्वीच्या तळाशीही जीवन टिकवतो आणि आपल्या मनामध्येही श्रद्धा जागवतो. राणेगिरीमध्ये आपले स्वागत आहे. चला जाणून घेऊया नागपंचमीच्या परंपरा, कथा आणि आधुनिक काळातील महत्त्व.
नागपंचमी नागपूजनाचा दिवस, नागदेवतेला दूध, फुले अर्पण करण्याचा दिवस, निसर्ग, प्राणी यांचा सन्मान करणारा हा सण. तर आता पाहूया नागपंचमीची शास्त्रोक्त माहिती. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. हिंदू धर्मात नागदेवतेला फार मोठं स्थान आहे. नागपंचमीला विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, कर्कोटक, पद्म, महापद्म, कुलिक, अनंत इत्यादी आठ प्रमुख नागांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करून त्यांचा रक्षण करण्याचा संकल्प केला जातो. यामागील उद्देश म्हणजे निसर्ग संपत्तीचे, विशेषतः सापांच्या रूपातील वन्यजीवांचे रक्षण करणे. आता जाणून घेऊया नागदेवतेच्या पूजेची पद्धत. एक. घरी अथवा मंदिरात नागदेवतेचे चित्र किंवा प्रतिमा स्वच्छ ठिकाणी ठेवावी. दोन. सर्पाच्या बिळाजवळ दूध, लाह्या, फळं ठेवून ओम नमो भगवते वासुकीनाथाय या मंत्राने पूजन करावे. तीन. पंचामृत, दूध, केशर, कुंकू, हळद, अक्षता, फुलं वाहून पूजा करावी. चार. दूध किंवा साखर मिसळलेलं दूध नागबिळात किंवा प्रतिमेला अर्पण करावं. पाच. पुढीलप्रमाणे नागस्तोत्र किंवा नागांची बारा नावे उच्चारावी.
अनंतं वासुकिं शेषं पद्मनाभं च कंबळं शंखपालं धृतराष्ट्रं तक्षकं कालियं तथा. एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः. तस्मै विषभयं नास्ति, सर्वत्र विजयी भवेत्. सात दिवशी लोखंडाचे काम, शेती, खोदकाम करू नये. महिलांनी नवीन साडी परिधान करून हाताला मेहंदी, कपाळावर गंध कुंकू लावावे. आता ऐकूया नागपंचमीची पौराणिक कथा. एका बहिणीचे भावाच्या रक्षणासाठी सर्पराजाशी साकडे. खूप पूर्वी एका गावात एक गरीब ब्राह्मण कुटुंब राहत होते. त्यांच्या घरी एक मुलगी आणि तिचा लहान भाऊ होता. दोघांमध्ये खूप प्रेम होते. एकदा भाऊ खेळायला गेला असता त्याला सर्पदंश होऊन तो मरण पावला. बहिणीचे दुःख अनावर झाले.
ती देवळात जाऊन रडत राहिली आणि नागदेवतेची मनोभावे पूजा करू लागली. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन नागराज वासुकी प्रकट झाले. तिने विनंती केली, माझ्या लहान भावाला परत करा, त्याशिवाय माझं जीवन अर्थहीन आहे. नागराजाने तिच्या भक्तीने द्रवित होऊन तिला आशीर्वाद दिला. तिचा भाऊ पुन्हा जिवंत झाला. त्या दिवशी श्रावण शुक्ल पंचमी होती. तेव्हापासून या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी नागदेवतेची पूजा करते अशी श्रद्धा रूढ झाली.
नागपंचमीची काही वैशिष्ट्ये आहेत. सर्प हा शिवाच्या गळ्यातील भूषण, विष्णूच्या शेषशय्या स्वरूपात पूजनीय आहे. नागपंचमी दिवशी श्री नागदेवतेचे दर्शन व पूजन केल्याने सर्पदोष, काळ्या सर्पदोष शांती होतो अशी श्रद्धा आहे. कुंभारीण, शेतकरी वर्ग व ग्रामीण भागात याचे विशेष महत्त्व आहे. तर आजच्या या शुभ दिवशी ही मनोकामना करूया की नागपंचमीच्या पवित्र दिवशी नागदेवतेचे कृपा आपल्यावर सदैव राहो, संकटांपासून रक्षण होवो आणि कुटुंबात सुखशांती नांदू.
तर आता बघूया भारतातील काही ठिकाणं जिथं साप पाळले जातात वा पूजले जातात. एक. साप शेतीमध्ये उपयोग. मध्य भारतातील गोंड आदिवासी. मध्य प्रदेश, छत्तीसगड, विदर्भातील काही भागात गोंड, कोरकू, भिल्ल या आदिवासी जमातींमध्ये सापांना मारणं निषिद्ध मानलं जातं. ते सापांना आपल्या शेतातील संरक्षक समजतात, कारण ते उंदरासारख्या पीक नष्ट करणाऱ्या जीवांपासून संरक्षण करतात. काही गोंड लावांमध्ये साप दिसल्यास त्याला दूध, लाह्या, फुलं अर्पण करून त्याला वाघ्या साप म्हणून मान दिला जातो. दोन. साप महाराष्ट्र. महाराष्ट्रात अनेक गावात, विशेषतः कोकण, मराठवाडा, विदर्भात प्रत्येक शेताच्या सीमेजवळ नागबीळ असतं आणि त्याच्याभोवती सर्पगुंफा किंवा पूजेचं स्थान केलं जातं. या नागोबाला वर्षातून एकदा नागपंचमी आणि काही ठिकाणी शिवरात्रीच्या दिवशी दूध, लाह्या, फुलं अर्पण केली जातात. साप पाळणे म्हणजे प्रत्यक्ष ताब्यात घेऊन नाही, पण तो गावाचा सदस्य म्हणून मानला जातो. तीन. केरळ. नागराज पूजा आणि सर्पकावू अर्थात सर्पमंदिरं. केरळमधील नायर आणि ब्राह्मण समुदायात सर्पकावू नावाची छोटी देवळं असतात. घराच्या एका कोपऱ्यात झाडीमध्ये ही जागा राखलेली असते, जिथं नागदेवतांची मूर्ती, विहिरी, झाडं असतात. काही घरांमध्ये नागकरी पूजा ही पारंपरिक पूजा केली जाते आणि ती करताना घरातल्या लहान मुलांना सापांसोबत बसवण्याची प्रथा होती. आज ती फारशी नसली तरी इतिहासात आहे.
चार. राजस्थान, गोगानवमी. राजस्थानमध्ये गोगानवमी ही नागदेवतांच्या आराधनेची पारंपरिक पूजा आहे. गोगाजी हे एक योद्धा देव मानले जातात, जे सापांवर नियंत्रण ठेवणारे म्हणून पूजले जातात. काही गावात गोगाजींच्या रूपात सापाचा प्रतिकांची घोड्यावर बसवून मिरवणूक काढली जाते. त्यांच्या नावाने सर्पदंशावर औषध देणारे बाबा आजही काही ठिकाणी कार्यरत आहेत. पाच. बनासकांठा, गुजरात, झारवाला गाव. गुजरातमधील झारवाला गावात साप पाळणं ही परंपरा आणि श्रद्धा दोन्ही आहे. या गावातील लोक घरात अंगणात साप पाळतात. ते म्हणतात, तो आमचा रक्षक आहे. सापांवरही नावं ठेवली जातात आणि त्यांना घराच्या सदस्यासारखं वागणूक दिली जाते. तर या परंपरांचा अर्थ काय? साप पाळणे म्हणजे त्यांना पिंजऱ्यात ठेवणं नाही, तर त्यांची आत्मीय सहअस्तित्व टिकवणं. या परंपरांमधून निसर्ग, जैवविविधता आणि सर्पसंवर्धन ह्यांना आधार मिळतो. लोककथा, सण, पूजा यांद्वारे लोकांमध्ये सापांबद्दलचा भीतीचा भाव कमी करून त्यांना आदराने पाहण्याची दृष्टी मिळते. यातून आपल्याला काय समजते? तर साप पाळणे म्हणजे केवळ परंपरा नव्हे, ती आहे निसर्गाशी जोडलेली जबाबदारी. नागपंचमीच्या निमित्ताने आपण सापांबद्दल आदर, शास्त्र आणि सहजीवनाचं महत्त्व नव्याने समजून घ्यायला हवं. साप पाळणे म्हणजे निसर्गाशी संवाद ठेवणं हे जाणून घ्यायला हवं. श्रद्धेच्या पलीकडे जाऊन समजूतदारीचे नवे नाते निर्माण करायला हवं. नागपंचमीच्या निमित्ताने आपण सापांबद्दल आदर बाळगायला हवा. कुठलाही जीव वाईट नसतो, तो समजून घ्यायला हवा.
आता पाहूया आजचे दैनिक पंचांग एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस मुंबईकरांसाठी. शुभ मंगळवार. तिथी तृतीया संध्याकाळी पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत, नंतर चतुर्थी. पक्ष शुक्ल पक्ष. नक्षत्र मघा रात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत, नंतर पूर्वा फाल्गुनी. योग शोभन संध्याकाळी पाच वाजून अडतीस मिनिटांपर्यंत, नंतर अतिघंड. करण तैतील संध्याकाळी पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत, नंतर गर. चंद्रराशी सिंह दिवसभर. ऋतू वर्षा. शुभ व अशुभ मुहूर्त मुंबई वेळेनुसार. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांना, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांना, चंद्रोदय सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांना, चंद्रास्त रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांना. राहुकाळ दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटां ते पाच वाजून आठ मिनिटं. अशुभ. गुलिक काळ दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटां ते दोन वाजून आठ मिनिटं. अभिजित मुहूर्त बारा वाजून एकोणीस मिनिटां ते एक वाजून अकरा मिनिटं. शुभ कार्यासाठी योग्य. आता पाहूया
आजचे व्रत व विशेष. विनायकी चतुर्थी पूर्वसंध्या, मंगळवारी श्री हनुमान उपासना, संकटमोचन स्तोत्र व सुंदरकांड पठणासाठी उत्तम दिवस. मंगळग्रह शांतीसाठी उपवास करणाऱ्यांसाठी विशेष महत्त्वाचा दिवस. आता पाहूया आजचे RANEGIRI राशी भविष्य. मेष, आत्मविश्वास वाढेल, नवीन जबाबदारी मिळेल, घरात शुभ कार्याचे नियोजन होईल. उपाय, रामरक्षा पठण करा. शुभ रंग तांबडा. वृषभ, थोडा मानसिक तणाव असू शकतो, पण कुटुंबाचा आधार मिळेल. संयम ठेवा. उपाय, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. शुभ रंग पांढरा. मिथुन, यात्रायोग संभवतो, कामात यश मिळेल, वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन लाभेल. उपाय, गणपतीला दुर्वा अर्पण करा. शुभ रंग हिरवा. कर्क, भावनांवर नियंत्रण ठेवा. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. उपाय, चंद्रगायत्री मंत्र जपा. शुभ रंग चंदेरी. सिंह, नवीन योजना सुरू करायला अनुकूल वेळ. मनात सकारात्मक ऊर्जा राहील. उपाय, सूर्याला अर्घ्य द्या. शुभ रंग केशरी. कन्या, सहकाऱ्यांशी मतभेद टाळा, आरोग्याकडे लक्ष द्या, शांती राखा. उपाय, दुर्गा सप्तशतीचे एक अध्याय वाचा. शुभ रंग तपकिरी. तुला, प्रेमात प्रगती होईल, कलात्मक कामांमध्ये यश मिळेल, उत्साह वाढेल. उपाय, शुक्ल पक्षातील लक्ष्मी मंत्र जपा. शुभ रंग गुलाबी. वृश्चिक, कुटुंबात थोडा गोंधळ होईल, संयम ठेवा. आध्यात्मिक मार्ग सुख देईल. उपाय, हनुमान चालीसा पठण करा. शुभ रंग मटमॅटा. धनु, विद्या व शिक्षणात यश, गुरुजनांचा आशीर्वाद लाभेल. उपाय, गुरुवारी पिवळी वस्त्र दान करा. शुभ रंग पिवळा. मकर, कामात मेहनत लागेल पण यश मिळेल. वरिष्ठांचा सल्ला घ्या. उपाय, शनिदेवाची पूजा करा. शुभ रंग निळा. कुंभ, नवीन संधी उघडतील, समाजात मानसन्मान वाढेल. उपाय, गायत्री मंत्राचे एकशे आठ जप करा. शुभ रंग जांभळा. मीन, स्वप्नपूर्तीची दिशा सापडेल, ध्यानधारणा लाभदायक राहील. उपाय, दत्तगुरूंचे नामस्मरण करा. शुभ रंग हलका पिवळा. आता पाहूया एकोणतीस जुलै इतिहासातील खास घटना गोष्टी. भारतात घडलेल्या घटना. ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे निधन अठराशे एक्क्याण्णव. ते एक थोर समाजसुधारक होते. विधवा महिलांच्या पुनर्विवाहासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. शिक्षण प्रसारासाठी त्यांचे मोठे योगदान होते. आता जगभरात घडलेल्या घटना. एकोणीसशे सदुसष्ट अमेरिकेच्या युद्धनौकेला आग.
यू एस एस फॉरेस्टल नावाच्या जहाजाला अपघात झाला. या आगीत एकशे चौतीस लोकांचा मृत्यू झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशी प्रिन्स चार्ल्स आणि डायना यांचा विवाह. इंग्लंडमध्ये हा विवाह खूप भव्य पद्धतीने झाला. जगभरात सातशे पन्नास दशलक्ष लोकांनी तो टीव्हीवर पाहिला. एकोणीसशे अठ्ठावन्न नासाची स्थापना. अमेरिकेत नासा ही अंतराळ संस्था सुरू झाली. हिच्यामार्फत अमेरिकेने चंद्रावर मानव पाठवला.
निसर्गाशी नातं जपणारा, सर्पांसोबत समभाव सांगणारा हा सण केवळ पूजा नाही, तर एक संस्कृती आहे. नागदेवतेला दूध नाही, तर संरक्षण हवे. आजच्या काळात पर्यावरणाचं संवर्धन हीच खरी पूजा आहे. आपण आज जेव्हा नागपंचमी साजरी करतो, तेव्हा केवळ देवतेला नव्हे, तर संपूर्ण जीवसृष्टीला नमन करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RANEGIRI या भक्तिपर वाटचालीत सबस्क्राईब करून साथ द्या.